नमस्कार मित्रांनो, नमस्कार मंडळी. आज आपण श्री क्षेत्र भगवानगड पायी दिंडी सोहळा दोन हजार चोवीसचं वेळापत्र घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर माऊली, आज आपण भगवानगड येथून किती तारखेला पालखी निघणार आहे हे आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण वळू आपल्या वेळापत्राकडे. श्री क्षेत्र भगवानगड ते पंढरपूर पायदिंडी सोहळा. तर सुरुवातीला मित्रांनो निघणार आहे भारजवाडी येथून, टॉप भगवानगड येथून, भारजवाडी भगवानगड येथून पाच जुलै रोजी पालखी सोहळा निघणार आहे. तर दुसरा बावी येथे सहा जुलै रोजी, दुसरा बावी येथे सहा जुलै रोजी असणार आहे. तर त्यानंतर सात जुलै रोजी खोकरमोह, त्यानंतर सात जुलै रोजी खोकरमोह येथे असणार आहे. त्यानंतर आठ जुलै रोजी कारवंजा कारवंजन येथे असणार आहे. त्यानंतर नऊ जुलै रोजी दिघोळ, नऊ जुलै रोजी दिघोळ येथे असणार आहे. त्यानंतर दहा जुलै रोजी जयवंत नगर येथे असणार आहे. त्यानंतर बारा जुलै नंतर बारा जुलै कुंभेफळ येथे असणार आहे. त्यानंतर बारा जुलै रोजी आवरण पिपरी येथे असणार आहे. त्यानंतर सोळा जुलै रोजी कुरडवाडी येथे असणार आहे. त्यानंतर सतरा जुलै रोजी ढेक ढेकळ ढेकळेवाडी येथे असणार आहे. त्यानंतर पालखीचा स पंढरपूर येथे पोहोचणार आहे. त्या तर अशा प्रकारे श्री क्षेत्र भगवानगड पायी दिंडी सोहळाचं वेळापत्र आहे. जर मित्रांनो काही चूक थोडीफार झाली असेल तर मोठ्या मनाने क्षमा असावी. तर मित्रांनो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर असंच नवीन आपण वेळापत्र पत्रामध्ये भेटू. तर तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला कमेंट करा कसा वाटला काय. तर पूर्ण वेळापत्र बघा आणि जे पाठीमागचे वेळापत्र आहे ते पण पहा मित्रांनो. तर भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी.